नमस्कार मित्रांनो, तर आज आहे Ladakh ट्रिपचा पहिला दिवस आणि आम्ही महाराष्ट्र गुजरात बॉर्डर क्रॉस केलेली आहे आणि आचार इथे चहा प्यायला थांबलेलो. माझ्यासोबत आहेत मयूर पाटील, परेश पाटील आणि अनिकेत पाटील.
हाय कर, हाय कर वेड्या.
हाय.
परेश पाटील. आणि हे आमची तयारी आहे,
फर्स्ट ट्रिप अगोदर मी ठेवते.
हे आमची तयारी आहे
माझे घर मार, माझे घर मार.
हो दाखव तयारी, ए तयारी.
First trip Ladakh.
आणि आहे मागे बसणाऱ्याची.
हॅलो गाय, माझं नाव अनिकेत पाटील. फॉलो करा इंस्टाग्राम ओम पाटील.
हे आमचे ओम पाटील आहेत. इंस्टाग्रामवर यांचं नाव ओम पाटील आहे, त्यांचं नाव खरा परेश आहे. आणि हे बँकेत चोरी करायला चाललेले चोर, चोर नंबर वन टू.
तिकडे बऱ्या.
इकडे इकडे.
तर चला आता आम्ही इथून निघतोय. अनिकेत आव द जोश, अनिकेतचा जोश डाऊन.
चला रे.
तर आम्ही इथून निघतो आता. आता जेवण करायला थांबू, तिथे तुम्हाला भेटू. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही आहेत आंबोलीमध्ये, सुरतमध्ये आंबोली. लाईट नाश्ता करायला थांबलोय आणि ओम पाटीलने घेतलाय डाएट वडापाव, त्यांनी स्वतः बनवला इथे येऊन. तर हायवे एक नंबर आहे. नाश्ता करू नाश्ता करू आणि मग इथून डायरेक्ट जेवणाचा स्टॉप घेऊ. अनिकेत खूप खुश आहे आता. नाश्ता करायला थांबलोय आम्ही, एनर्जी भेटेल.
पाणी बॉटल नेली.
बोल ना यार.
Hi guys, Vada pav खायला या.
Hi guys. Om Patil, Om पाटीलने प्रॉमिस केलेला तो व्लॉग मध्ये आज तोच बोलेल पूर्ण Ladakh ट्रिप.
दिल्ली पासून माझा येईल व्हिडिओ.
दिल्ली पासून ओम पाटील गोप्रो लावणार आहे हेल्मेटला.
जिथं बरफ बर्फ पडेल ना तिथंच मी बोलायला स्टार्ट करेल. आता नको, आता गरमी जास्त आहे.
जिथे बर्फ पडेल तिथे अनिकेतला एकदम गुंडाळणार आहे आम्ही चादरी घेऊन.
बोल मग, थंडी मागे.
चला आता नाश्ता करतो आम्ही.
चला बाय.
तर मित्रांनो दीड ते दोन तासाच्या रनिंग नंतर आम्ही जेवायला बसलो. तो मागे हायवे आणि हायवेच्या बाजूला झाडाच्या खाली गाड्या टाकल्या आम्ही. जेवून घेतला, चपात्या आणि नारळाची चटणी बनवून आणलेली. आणि हे आहे ओम पाटील रेस्ट करतात, तिकडे अनिकेत पाटील आणि यो आमचा रायडर, डेलीवाला रायडर मयूर पाटील डायरेक्ट सूत झोपलेला आहे.
आणि काय सांगते, मी बोलते बर्फातला माणूस आहे, बर्फान जेल्यावर बोलन. आता बघू, मला बोलवले काहीतरी बोलायचं त्याला बरं.
जेवल्यावर पक्का आता येते झोप, म्हणून एक तास झोपन मग राईड करन.
तो असा बोलते का त्याला एकटाच झोपाचा, तर झोपून दे. मयूर तर रातचे झोपला नाही. ओम पाटील का बोलते, ओम पाटील
एक तास काल रात्री झोपलोय, त्याच्यामुळे आज आम्ही जेवणा जेवणा टायमाला झोपत आहे.
ओम पाटीलने दोन तास घालवले फुकट हेअर कटिंगला. दोन तास हेअर कटिंगला घालवले, तेच झोपला होता ना. मयूर पाटीलला तर झोपच आली नाही.
आम्ही बोलतो होतो जेवायला लागेल.
हा मग तो ब्लॉगचेच व्हिडिओ असे पण. हा बोल आणि घेत का.
अरे राईडचा कंटाळा नाही रे येत. काय झालं माहिती ना, रात्री लेट झोपल्यावर आता येते झोप.
हा रात्री
आता पिले एक रेडबुल, मग आता रेडबुल मध्ये काय होते बघू. चला गाई
रेडबुल पोहून काही नाही होणार. यांना रातचे झोपायला सांगितलेला, कोणी झोपला नाही. रातचे पॅकिंग यांना अकरा वाजता होले, सकाळचे उठून लेट बॅगा बनल्या मोबाईल मग. तर आता आम्ही जरा रेस्ट करू, मग नंतर निघू आमच्या इथून डायरेक्ट. मग आता संध्याकाळच्या नाश्त्याचा ब्रेक घेऊ. मग चला तुम्हाला भेटू त्याच. अनिकेत
बॅगला रफुला खालच्या हो बनव बॅगला बस.
हां गुड मॉर्निंग मित्रांनो. Aniket good morning.
Good morning.
एक तासाआधीच उठलेलो आहे आणि आंघोळ करून तयारी केलेली आहे. मयूर गेले खालती पैसे देवाला. आता बॅगा बांधायचं आमचं काम सुरू आहे. रात्री आलो लेट, रूम भेटला, जेवण केला, आधी भूक लागलेली ना झोपलो. झोप कोणचीच पूर्ण नव्हती झाली. परेश तर दोन वाजता उठलेला, त्याला जाम झोप लागलेली ना मयूर झोपला नव्हता. अनिकेत ना मी फ्री होतो.
तर एस के हॉटेलमध्ये आम्ही रूम घेतलेला. आता निघतो डायरेक्ट पॅकिंग करून, बॅगा बांधून City palace जवळ आणि जगमंदिर ते बघून तिथून डायरेक्ट हायवे पकडून जेवढी रनिंग कापता येईल तेवढी कापू. मग Amritsar ची रनिंग ठेवू चारशे ते साडेचारशे किलोमीटर एवढी. ओम पाटीलने तर नाही नाही केले आम्हाला. तर चला बॅगिंग करताना दाखवतो. नमस्कार मित्रांनो, तर आमची गाड्यांची पॅकिंग झालेली आहे. आता आम्ही चहा प्यायला बसतो. बरेच चाय नाही पिणार त्यांनी, आता बॉर्नविटा पिले. नाश्ता आहे कांदा पोहा, नाश्त्याला कांदा पोहा आणि चहा.
कांदा पोहा आहे.
हा मयूर शिवा देऊन बसलेला आहे.
नाही, कांदा पोहा मला नको.
एक टेस्ट करताय. दो प्लेट कांदा पोहा दे. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आता जग मंदिरच्या इथे. हा पाठीमागे आहे जग मंदिर आणि एक तो पॅलेस आहे, एक तो पॅलेस आहे. आणि इथे बसलोय फोटो काढून आम्ही. ओम पाटील, ओम पाटील <clears throat> फोटो नंतर एडिट कर यार. अनिकेत
हा चला चल.
मयूर, आता फोटो काढून झालेला आहे, तर आता निघू आम्ही इथून. आता इथून डायरेक्ट जेवढा अंतर कापता येईल तेवढं कापू संध्याकाळ पडेपर्यंत. मग तिथे नाईटला थांबू.
जॅकेट तर घाला, चला.
तर चला, हा आहे व्ह्यू जगमंदिर. हे पॅलेस आहे पॅलेसमध्ये आणि हे जगमंदिर आणि हा एक पॅलेस आहे. ओम पाटील नींबू पाणी पेचो,
मला पुरं जायला
तुला लिंबू पाणी मस्त फेवरेट आहे.
फेवरेट आहे. <laughs> फेवरेट निंबू पाणी, स्पेशल निंबू पाणी. मग निंबू पाणी एनर्जी तुला फ्रंट कॅमेरा.
हॅलो गाईज, याला सबस्क्राईब करून टाका. एवढी राईड त्यांनी गेले समजलं.
नमस्कार मित्रांनो, तर संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही काहीतरी पाचशे का काहीतरी रनिंग कापलेली आहे आणि इथून Amritsar पाचशे वीस किलोमीटर आहे. तर आम्ही सालसारमध्ये वस्ती केलेली आहे, इथे रूम घेतलेला आहे आणि मागे पाहू शकतात आमच्या गाड्या आहेत उभ्या, बॅगे वगैरे काढून मयूर आणि अनिकेत आणि ओम पाटील रेस्ट करतात. तर आता जाणार आहे इथं सालसारमध्ये Balaji मंदिर फेमस आहे, तर Balaji मंदिरमध्ये जाणार आहे पाया पडायला फ्रेश होऊन. तर तिथून मग पाया पडून मग डायरेक्ट जेवण करू आणि मग रूमवर येऊ, रेस्ट करू. मग सकाळी इथून सकाळी सहा वाजताच निघू, कारण की आता रेस्ट करायला भेटेल आणि इथे असं पण नाही का की सकाळी पॉईंट बघायला भेटेल. तर इथून सकाळी सहा वाजताच निघू आम्ही आणि डायरेक्ट Amritsar ला तीन ते चार वाजेपर्यंत पोचू आम्ही आणि संध्याकाळी Amritsar च्या सुवर्ण मंदिराचा दर्शन घेऊ आणि मग Amritsar ला वस्ती करू आणि सकाळी तसाच वाघा बॉर्डरला जाऊ. मग वाघा बॉर्डरवरून वाघा बॉर्डर बघून मग डायरेक्ट थ्रेट तसाच श्रीनगरला निघू. तर चला जातो आम्ही आता Balaji मंदिर, नंतर तुम्हाला दाखवतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर दिवस तिसरा आणि आम्ही सालसारमधून सकाळी आता तयारी केलेली आहे आणि घेत बॅग वगैरे बांधून घेतलेलं आहे.
Yes boss, yes boss. डाकू मंगल सिंग त्या दाखव.
आता इथून Amritsar पाचशे वीस किलोमीटर आहे, तर तीन ते चार वाजेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. मग तिथून डायरेक्ट संध्याकाळी सुवर्ण मंदिराचं आहे दर्शन. तर चला निघतो आम्ही. नमस्कार मित्रांनो, तिसरा दिवस सालसारमधून आम्ही निघालेलो आहे Amritsar ला. तर जिथे सालसारला वस्ती केलेली तिथून आता निघालेलो आहे सरळ घे. पहिल्या दिवशी साडेसातशे किलोमीटर आणि दुसऱ्या दिवशी साडेचारशे किलोमीटर आणि आज बाकी आहे ते पाचशे वीस तिसऱ्या दिवसाचा Amritsar. तर आम्ही सहाला निघलेलो आहे इथून. मागे आमची दुसरी गाडी अनिकेत आणि ओम पाटील.
तर मित्रांनो, आम्ही आता हरियाणामध्ये आहे. इथून अ, पंजाबची बॉर्डर अठ्ठावीस किलोमीटरवर आहे आणि आम्ही इथे आता निंबू सरबत, पाणी वगैरे प्यायला थांबलो आहे. पाणी पाहू शकता, तीन लिटरची पाण्याची बॉटल घेतली मोठीच. तर अ, ऊन आहे थोडा थोडा. तर आता नाश्ता केलेला आहे, पाणी वगैरे पिऊन निघू आणि पंजाबमध्ये डायरेक्ट पंजाबची बॉर्डर क्रॉस करून मग तिथं फोटो वगैरे काढू, मग डायरेक्ट Amritsar. तर चला, भेटू तुम्हाला पंजाब बॉर्डरवर. तर मित्रांनो, आम्ही पंजाबमध्ये एंट्री केलेली आहे. तर जेवण वगैरे घेतलेलं आहे, हायवेच्या बाजूलाच हॉटेल भेटलेलं आहे. तर जेवण झालेलं आहे आणि आता इथून Amritsar आहे एकशे चाळीस किलोमीटर. तर डायरेक्ट Amritsar ला जाऊनच व्हिडिओ चालू करेल. तर चला, भेटू Amritsar ला. नमस्कार मित्रांनो, तर अ, अर्ध्या तासाआधी आम्ही Amritsar ला एंटर होलो. अर्ध्या तासाआधी आम्ही Amritsar ला एंटर केला आणि आता आम्ही चाललो आहे गोल्डन टेम्पलच्या आहे. Golden temple, आता जाऊ आतमध्ये तिथे आणि दर्शन घेऊ आणि पूर्ण व्ह्यू दाखवू तुम्हाला गोल्डन टेम्पलचा. गोल्डन टेम्पलला एंटर केलेलं आहे आम्ही. ही कमानी आहे. तर आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे गोल्डन टेम्पलच्या.